वांग्याची रस्सा भाजी खूपच छान झालेली आहे. कशी बनवली चला बघूया. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथं मी पावशेर काटेरी वांगे घेतलेत. वांगे स्वच्छ धुवून मधून चिरून मीठ भरून घेतलं आहे. असं केल्यामुळे वांग्याची भाजी खूप चविष्ट होते. भाजीसाठी मसाला तयार करूया. एक वाटी किसलेलं खोबरं घेतलं, तेवढं शेंगदाण्याचं कूटही घेतलेलं आहे. 2 चमचे तिखट, अर्धे चमचे गरम मसाला, 1 चमचे जिरं, पाव चमचे हळद, 8-10 लसूण पाकळ्या मसाला वाटताना टाकणार आहोत. हा सर्व मसाला चटणी जारमध्ये थोडं पाणी टाकून मी वाटून घेतला. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये मी 2 पळ्या तेल घातलं. अर्धी चमची मोहरी घातली. मोहरी चांगली तडतड करायला लागली की त्यामध्ये 1 चमचा जिरं घातलं. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे. वाटलेला मसाला मी तेलामध्ये टाकते. ही वांग्याची भाजी बनवण्यासाठी तुम्हाला कोणताही मसाला भाजायची गरज नाही. तेलामध्ये हा मसाला चांगला तळून घ्यायचा आहे. जेवढा मसाला तुम्ही तेलामध्ये चांगला परतून घ्याल तेवढा खमंगपणा हा भाजीला येतो. अशा पद्धतीने तुम्ही वांग्याची भाजी बनवून बघा, खूप छान बनते. जोपर्यंत मसाल्याचं तेल सुटत नाही ना तोपर्यंत मसाला हा परतायचा आहे. मीठ व हळद त्यामध्ये घातल्यामुळे त्याला वरून आता मीठ टाकायची काहीच गरज नाही आहे. वांग्याच्या भाजीसाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम ठेवलेलं आहे. भाजीमध्ये जर गार पाणी टाकलं तर भाजी ही चविष्ट होत नाही. मसाला हा चांगला परतला गेलेला आहे, त्यामध्ये मी वांगे टाकते. गॅसची फ्लेम आता एकदम कमी करायची आहे. मिनिटभर वांग्यांना मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. असं केल्यामुळे वांग्यांना मसाला हा व्यवस्थित लागतो. तुम्ही ह्या पद्धतीनं वांग्याची भाजी करून बघा, खरंच खूप छान होते. वांग्याचा मसाला वाटताना त्यामध्ये कोथिंबीर घाला, त्यामुळे भाजी अजून चविष्ट होईल. कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटं आपण कमी गॅसवर शिजू देऊया. 5 मिनिटांनी मी कढईवरचं झाकण काढते. वांगे मसाल्यामध्ये छानपैकी वाफाळलेले आहेत. वांगे चमच्याने खालीवर करून घ्यायचे. त्यामध्ये 1 ग्लास मी आता गरम पाणी घालते.
तुमच्या आवडीनुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. वांग्यांना परत 10 मिनिटांसाठी मीडियम गॅसवर आपण झाकून ठेवू. झाकल्यामुळे वांगे छानपैकी शिजून जातील. तुम्ही बघू शकता आपली वांग्याची भाजी खूप छान झालेली आहे. वांगेही शिजलेले आहेत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडते तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी 1 वाटी खोबरं, 2 चमचे तिखट, 7-8 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरं, 1 चमचा गरम मसाला, अर्धी चमची हळद घेतलेली आहे. इथं मी 5 बटाटे चिरून शिजवून घेतलेले आहेत. 2 कांदे व 1 टमाटा बारीक चिरून घेतला आहे. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये मी 2 पळ्या तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरं घालूया. जिरं चांगलं तडतड करायला लागलं की त्यामध्ये कांदे टाकते. कांदे तेलामध्ये आपण चांगले परतून घेऊया. लहान मुलांना बटाट्याची भाजी खूप आवडते. तुम्ही अशा पद्धतीने भाजी करून बघा, खरंच खूप छान लागते. हा सर्व मसाला मी चटणी जारमध्ये टाकून वाटून घेतला. तो मसाला कढईत टाकून चांगला परतून घेऊ. बटाटे जर शिजलेले असले ना तर ही भाजी झटपट होते. 1 चमचा मी मीठ घातलं. तेही मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. त्यामध्ये टमाटा टाकला. टमाटाही मसाल्यामध्ये चांगला परतून घ्यायचा. टमाटा मसाल्यामध्ये चांगला परतला गेला की त्यामध्ये आपण शिजलेले बटाटे टाकूया. बटाटाही मिनिटभर मसाल्यामध्ये आपण परतून घेऊया. अशा पद्धतीनं तुम्ही बटाट्याची भाजी करून बघा, खूप झटपट होते. बटाट्याची भाजी त्याच त्याच पद्धतीने बनवून जर कंटाळा आला असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही भाजी बनवून बघा. ही बटाट्याची भाजी पोळीबरोबर भाताबरोबर खूप छान लागते. त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालूया.
10 मिनटं मीडियम गॅसवर भाजीला आपण उकळू देऊया. भाजीला रंग किती छान आलाय ना. तुम्ही बघू शकता बटाट्याची भाजी आपली खूपच छान झालेली आहे. बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे.